प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या लगेच हे झालं असेल की शिक्षक पात्रता परीक्षा टेन्शन घेऊ नका, सर्वजण पास होणार. म्हणजेच या ठिकाणी या थंबनेलवरून असं सांगायचं आहे की जे शिक्षक आत्ता सेवेमध्ये आहेत त्यांच्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा ही अनिवार्य केल्यामुळे सर्वजण टेन्शनमध्ये आहेत की आम्हाला परीक्षा पास व्हावी लागेल. परंतु मी तुम्हाला सांगतो की शिक्षक पात्रता परीक्षा ही जी परीक्षा आहे ती अत्यंत सोपी आहे. तुम्ही जर हे जे व्हिडिओ आहेत ते संपूर्ण व्यवस्थित बघितले तर तुमच्या लगेच लक्षात येईल की शिक्षक पात्रता परीक्षा पात्र होणं हे काय अवघड गोष्ट नाही आहे. चला तर मग लगेचच आपण शिक्षक पात्रता परीक्षा TET परिसर व इतिहास आणि भूगोल यावर आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्न पेपर 1 आणि 2 साठी अत्यंत उपयुक्त अशा प्रश्नांची मालिका आपण या ठिकाणी घेऊन येत आहोत. चला तर आपण लगेचच सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न आहे, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? पहा, आता सर्वांनी त्या ठिकाणी उत्तर आपल्याला द्यायचे आहेत. कमेंटमध्ये तुम्ही उत्तर देऊ शकता की सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे. पहा, पर्याय 1 आहे बुध, पर्याय 2 गुरु, पर्याय 3 शुक्र आणि पर्याय 4 पृथ्वी. तर सांगा कोणता आहे सूर्याच्या जवळचा ग्रह कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 1 बुध. काय? बुध. बुध हा जो ग्रह आहे तो काय आहे? सूर्याच्या जवळचा ग्रह आहे. पहा, चला तर लगेचच दुसरा प्रश्न आपण पाहूया. पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह. पहा, आता सूर्याच्या जवळचा ग्रह बुध आपण पाहिला, तर आता पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? गुरु, शुक्र, बुध आणि शनी. चला झटपट उत्तर द्यायचे. पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? TET paper 1 आणि पेपर 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आणि असेच प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. पहा, पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 2 शुक्र हा आहे. कोणता आहे? शुक्र. पृथ्वीच्या जवळचा ग्रह कोणता आहे? तर शुक्र. चला तिसरा प्रश्न आणि अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न, पृथ्वी आणि बुध यांच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? पृथ्वी आणि बुध यांच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? चला झटपट उत्तर द्यायचे. पृथ्वी आणि बुध यांच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? पहा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शुक्र हा ग्रह आहे. कोणता? शुक्र हा ग्रह आहे. पृथ्वी आणि बुध यांच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? तर शुक्र हा ग्रह आहे. चला पुढचा चौथा प्रश्न, झटपट आपण प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह कोणता? शनी, प्लुटो, युरेनस आणि नेपच्यून. पहा, बरेचसे विद्यार्थी प्लुटो म्हणतात, पण प्लुटो हा बटू ग्रह आहे. पहा, तो सूर्यमालेतील ग्रहामध्ये त्याचा समावेश नाही. म्हणजे सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे नेपच्यून. कोणता? नेपच्यून. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 नेपच्यून हे त्याचं अचूक उत्तर आहे. चला, सूर्यमालेतील एकूण किती ग्रह आहेत? पहा, सोपा प्रश्न आहे परंतु कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. सूर्यमालेमध्ये एकूण किती ग्रह आहेत? तर सूर्यमालेमध्ये एकूण 8 ग्रह आहेत. किती ग्रह आहेत? 8. पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे. पहा, त्यानंतर प्रश्न सहावा, चंद्रयान 1 हे कोणत्या दिवशी चंद्रावर सोडले? पहा, आता चंद्रयान 1 ची मोहीम केव्हा या ठिकाणी सुरू झाली? पहा, चंद्रयान 1 ची मोहीम झटपट उत्तर सांगायचं आहे. त्याचं उत्तर आहे 22 ऑक्टोबर 2018, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. पहा, 22 ऑक्टोबर 2008, 2008 पाहिजे होतं बा, बरं का. या ठिकाणी थोडंसं मिस्टेक झालेली आहे. पहा, 22 ऑक्टोबर 2008 पाहिजे होतं, इथं काय झालंय 2018 झाले, प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. ती सर्वांनी लक्षात घ्यायची आहे की चंद्रयान 1 कोणत्या दिवशी चंद्रावर सोडलं तर 22 ऑक्टोबर 2008 या दिवशी. चला पुढचा प्रश्न आणि अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न, असा प्रश्न त्या ठिकाणी IMP आहे. पहा, IMP ISRO म्हणजे इस्रोचा फुल फॉर्म काय? इस्रोचा फुल फॉर्म काय? चला सर्वांनी सांगायचंय. पहा, तुम्हाला पर्याय या ठिकाणी दिसत आहेत, Indian Space Research Organisation, Indian Service Research Organisation, Indian Space नाही India Space Research Organise, Indian Space Reliable Organisation. चला इस्रो, चला झटपट सांगा, अत्यंत महत्त्वपूर्ण IMP आणि IMP प्रश्न करा. इस्रोचा फुल फॉर्म पहा, पर्याय क्रमांक 1 इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे याचं अचूक उत्तर आहे बा. त्यानंतर पुढचा देखील IMP प्रश्न आहे, MOM चा फुल फॉर्म सांगा. Metal orbit mission, Mangal orbit mission, Mars orbit mission आणि मार्स ऑल मिशन. चला झटपट सांगायचं आहे, MOM मॉमचा फुल फॉर्म, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मार्स ऑर्बिट मिशन, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, चंद्रमासातील प्रत्येक दिवसाला टिंबटिंब म्हणतात. वार, तिथी, दिनांक आणि दिवस. चंद्रमासातील प्रत्येक दिवसाला काय म्हणतात? चला सांगा. तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तिथी. दहावा प्रश्न, पृथ्वी एकूण किती खंडांनी बनलेली आहे? पहा, म्हणजे पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत हे या प्रश्नाचं त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की पृथ्वीमध्ये एकूण किती खंड आहेत. तर त्याचं उत्तर आहे पृथ्वीवर एकूण 7 खंड आहेत, म्हणजे 7 खंडांची ही पृथ्वी बनलेली आहे. चला त्यावरच आधारित प्रश्न पुढचा, पृथ्वीवरील सर्वात लहान खंड कोणता? ऑस्ट्रेलिया, आशिया, अंटार्क्टिका आणि युरोप. चला सांगा पृथ्वीवरील सर्वात लहान खंड, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया. काय? पर्याय क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया, पृथ्वीवरील सर्वात लहान खंड ऑस्ट्रेलिया. त्यानंतर 12वा प्रश्न, पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? सांगा पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? 4, 5, 6, 3. त्याचं उत्तर आहे 5. किती? पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? तर 5 महासागर आहेत. त्यानंतर पुढे आहे, चला तर लगेचच आता 13वा प्रश्न पाहणार आहोत आपण. ओझोन वायू वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? स्थितांबर, तपांबर, बाह्यांबर आणि मध्यांबर. मोस्ट IMP प्रश्न आहे. पहा, ओझोन वायू वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? चला सांगा कोणत्या थरात आढळतो? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्थितांबर. कोणत्या स्थितांबर या थरामध्ये ओझोन वायू आढळतो पहा. त्यानंतर 14वा प्रश्न आहे, पृथ्वीच्या सर्वात जवळचा वातावरणाचा थर कोणता? स्थितांबर, आयनांबर, तपांबर आणि बाह्यांबर. पृथ्वीच्या सर्वात जवळचा वातावरणातील थर सांगायचा आहे. पहा, त्याचं उत्तर आहे तपांबर. पृथ्वीच्या जवळचा वातावरणातील सर्वात महत्त्वाचा तपांबर हा थर आहे. पहा, तपांबर. त्यानंतर पुरा म्हणजे काय? चला पुढचा प्रश्न, पुरा म्हणजे काय? पूर, गहू, जुने आणि नदी. पुरा म्हणजे काय? चला सांगा, पुरा म्हणजे काय? पुरा म्हणजे काय आहे? तर पर्याय क्रमांक 3 जुने. पुरा म्हणजे काय? जुने. त्यानंतर 16वा प्रश्न आहे, राज्याभिषेक शकाची सुरुवात केव्हा झाली? 1674, 1774, 1574, 1874. राज्याभिषेक शक त्याची सुरुवात केव्हा झाली? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1674ला. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न, इस्लाम धर्माचे संस्थापक कोण? गौतम बुद्ध, भगवान महावीर, मोहम्मद पैगंबर आणि मोहम्मद अल्लाह. इस्लाम धर्माचे संस्थापक कोण? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मोहम्मद पैगंबर. मोहम्मद पैगंबर हे इस्लाम धर्माचे संस्थापक आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न 18वा प्रश्न, आपल्या राज्यात महात्मा गांधी तंटामुक्त गावाची योजना केव्हापासून सुरू झाली? त्याचं उत्तर आहे, चला पर्याय पहा, 2009, 2007, 2010, 2025. चला सांगा, आपल्या राज्यात महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना केव्हापासून सुरू झाली? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2007 पासून. त्यानंतर 19वा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस केव्हा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय शांतता दिवस 21 सप्टेंबर, 22 सप्टेंबर, 24 ऑक्टोबर आणि 21 ऑक्टोबर. त्याचं अचूक उत्तर आहे आंतरराष्ट्रीय शांतता दिवस 21 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. कधी? 21 सप्टेंबरला. चला पुढचा महत्त्वाचे प्रश्न, मोस्ट IMP प्रश्न, भारतातील नकाशा तयार करणारी मुख्य संस्था कोणती? भारतीय नकाशा संस्था, भारतीय सर्वेक्षण संस्था, भारतीय भूमापन संस्था आणि भारतीय वायुमापन संस्था. चला सांगा सर्वांनी झटपट, ज्याला येतंय, ज्याला या प्रश्नाचं उत्तर येतंय त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे, भारतातील नकाशा तयार करणारी मुख्य संस्था कोणती? त्याचं अचूक उत्तर आहे भारतीय सर्वेक्षण संस्था, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 भारतीय सर्वेक्षण संस्था. त्यानंतर पुढचा 21वा प्रश्न, भारतीय सर्वेक्षण संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? मुंबई, पुणे, कलकत्ता, डेहराडून. भारतीय सर्वेक्षण संस्थेचे मुख्यालय, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न, भारतीय सर्वेक्षण संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 डेहराडून या ठिकाणी भारतीय सर्वेक्षण संस्थेचे मुख्यालय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य. अत्यंत सोपा प्रश्न आहे, चला सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य, पहा या ठिकाणी पर्याय आहेत महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, गोवा आणि सिक्कीम. पहा याच्यामध्ये जर असा प्रश्न विचारला तर आपल्याला भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? आता याच्यामध्ये सर्वात मोठं राज्य कोणतं आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर राजस्थान राज्य आहे. परंतु हे पर्याय आपल्याला महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, गोवा आणि सिक्कीम. मग या पर्यायापैकी कोणतं? तर महाराष्ट्र. पहा, म्हणजे 1 नंबर क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान आहे, 2 नंबर मध्य प्रदेश आहे आणि 3 नंबर महाराष्ट्र आहे. मग आता याच्या पर्यायामध्ये आपल्याला दिलंय का मध्य प्रदेश असतं तर आपण मध्य प्रदेश लिहिलं असतं, राजस्थान असतं तर 1 नंबरला राजस्थान लिहिलं असतं, परंतु या ठिकाणी पर्यायामध्ये नाही, म्हणून महाराष्ट्र. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? या 4 पर्यायातून आपल्याला उत्तर द्यायचंय, म्हणून महाराष्ट्र हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. पहा, त्यानंतर भारतीय महावाळवंट प्रामुख्याने कोणत्या राज्यात येते? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, गोवा आणि राजस्थान. पहा, महावाळवंट कुठे येते? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राजस्थान या राज्यामध्ये. त्यानंतर 24वा प्रश्न आणि महत्वाचा आणि अत्यंत सोपा प्रश्न, 7 बेटाचे शहर असे कोणत्या शहराला म्हणतात? पुणे, मुंबई, गांधीनगर आणि कोलकाता. 7 बेटांचे शहर कोणतं आहे? तर मुंबई. मुंबई या शहराला काय म्हणतात? 7 बेटांचे शहर असं म्हटलं जातं. त्यानंतर 25वा प्रश्न, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते? पंजाब, हरियाणा, गोवा आणि राजस्थान. राजस्थान सर्वात मोठं क्षेत्रफळाच्या दृष्टीने असणारं राज्य आहे. मग सर्वात लहान राज्य कोणतं आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गोवा. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणतं? तर गोवा. त्यानंतर 26वा प्रश्न आहे, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे टिंबटिंब प्राणी होय. पहा, जलचर, उभयचर, सस्तन आणि खेचर. याचं 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सस्तन. कोणता? सस्तन. चला त्यानंतर पुढचे प्रश्न आपण पाहूया. 27वा प्रश्न आहे पहा, उत्क्रांतीची संकल्पना प्रथम कोणी मांडली? Charles Darwin, Willard Libby, Louis Leakey, Sigmund Freud. पहा, उत्क्रांतीची संकल्पना प्रथम कोणी मांडली? तर चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने उत्क्रांतीची संकल्पना मांडलेली आहे. त्यानंतर 28वा प्रश्न, मानव सदृश वानराला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एप वानर. काय म्हणतात? एप वानर. मानव सदृश वानराला काय म्हणतात? तर एप वानर. त्यानंतर 29वा प्रश्न आहे, सस्तन असून अंडी घालणारा प्राणी कोणता? लॅटिपस म्हणजे बदकचोचा, ॲटीटर म्हणजे मुंगी खाऊ प्राणी, वानर आणि पर्याय 1 व 2 बरोबर. पहा, सस्तन असून अंडी घालणारे प्राणी आहेत पहा पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2, म्हणजेच प्लॅटिपस हा बदक चोचा जो आहे तो काय करतो प्राणी? सस्तन असून अंडी घालतो आणि ॲटीटर म्हणजे मुंगी खाऊ हा देखील प्राणी काय करतो? सस्तन असून अंडी घालतो. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आणि 2 हे बरोबर आहे. त्यानंतर 30वा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न, भारताने अवकाशात मंगळयान केव्हा पाठवले? पहा, भारताने अवकाशात मंगळयान केव्हा पाठवले? पहा, त्याचं उत्तर पहा आपल्याला काय आहे, कोण सांगतंय? चला पाहूया आपण कोण सांगतंय. पहा, भारताने अवकाशात मंगळयान केव्हा पाठवलं, त्याचं अचूक उत्तर पाहूया कोण सांगतंय.
त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 5 नोव्हेंबर 2013. भारताने अवकाशात मंगळयान केव्हा पाठवलं तर 5 नोव्हेंबर 2013ला. अशा पद्धतीने आपण TET paper 1 आणि 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे प्रश्न पाहिलेले आहेत आणि नक्कीच ही जी प्रश्नांची मालिका आहे, जर तुम्ही व्यवस्थित हे प्रश्न पाहिले, पाठ केले तर तुम्हाला नक्कीच टेटमध्ये 90 मार्क मिळणारच आहेत, कारण की पात्र होण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी 90 मार्काची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे शिक्षक पात्रता परीक्षा टेट परीक्षा पात्र होण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्नांची मालिका आपल्या VPN Guru या चॅनलवर आपण त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे नक्कीच या प्रश्नमालिकाचा फायदा घ्या आणि अत्यंत म्हणजे अचूक अशी उत्तरं आपण या ठिकाणी दिलेली आहेत. म्हणजे 100% अचूक उत्तरांचं जी आहे ती परंपरा आपण या ठिकाणी सुरू ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आपला चॅनल VPN Guru या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादित करायचं आहे. धन्यवाद.